नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
कंत्राटदार महासंघाच्या, कंत्राटदार एकजुटीच्या.
सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या धुळे कार्यालयाअंतर्गत लेखाशीर्ष टी अंतर्गत वेगवेगळ्या हेडखाली ठेकेदारांची कोट्यवधी रुपयांची देयके थकली असून एकूण बिलांची थकबाकी सातशे पासष्ट कोटी रुपयांच्या घरात आहे. शासन हे दरवर्षी विकास कामांसाठी वीस हजार कोटींची तरतूद करत असते. देयके अदा करताना विलंब केले जात असल्याने धुळे जिल्ह्यात साधारणतः एकशे पन्नास ते दोनशे ठेकेदार काम करत असून त्यांचे दहा लाखांपासून दहा कोटींपर्यंतचे बिले शासनाकडे थकीत आहे. फेब्रुवारी अखेर प्रलंबित बिले अदा न केल्यास काम बंद आंदोलनाचा इशारा जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे देण्यात आला. काल दिनांक वीस रोजी सकाळी अकरा वाजता सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर जेसीबी, बुलडोझर, मिक्सर आणि हायवा ट्रक उभे केले. जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून आजपर्यंत पाच टक्के, आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक, तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.
तीव्र आंदोलन.